saritasane सखी मंच आयोजित हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांचा मोठा प्रतिसाद पाहावयास मिळाला. पिंपरी चिंचवड शहरातील शिवसेनेच्या शहर संघटिका सौ सरिता अरुण साने यांच्या saritasane सखी मंच वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही मकर संक्रांती निमित्त तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. निगडी प्राधिकरण परिसरातील तसेच आकुर्डी परिसरातील विविध महिला मंडळ आणि रहिवासी ग्रामस्थ महिलांनी या हळदी कुंकू समारंभाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. सदर हळदी कुंकू कार्यक्रम हा निगडी प्राधिकरण येथील चिंतामणी गणेश मंदिर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी महिलांनी आकर्षक वेशभूषा करत या हळदी कुंकू कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी सौ सरिता अरुण साने व सौ अपेक्षा साने यांनी महिलांचे स्वागत करत या निमित्ताने त्यांना भेटवस्तू दिल्या. यावेळी प्रिया पेटी, ज्योती पोमाजी, दीपा खानविलकर, तनुजा गाडी, करिश्मा गाडी, राजश्री पिलवलकर, समृद्धी सुतार, सायली सुतार या प्रमुख महिलांनी हजेरी लावत एकाच प्रकारच्या वेशभूषा परिधान करून कार्यक्रमात रंगत आणली.
नमस्कार. आज अ, गणेश जयंती. गणेश जयंतीचं औचित्य साधून आज मी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आवर्जून हळदी कुंकाला माझ्या सगळ्या सख्या, माझ्या जिवलग मैत्रिणी आवर्जून त्यांचा चांगला प्रतिसाद असतो आणि हळदी कुंकाचं वाण हे एक सौभाग्यवतीचं वाण असतं, म्हणून मी दरवर्षी हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ज- गणेश जयंतीच्या दिवशी ठेवते. आणि सोळा फेब्रुवारीला माननीय खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांचा वाढदिवस पण असतो. ह्या वाढदिवसानिमित्त सुद्धा हा कार्यक्रम आपण आवर्जून करत असतो. ते ह्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात, त्यांचे विचार मांडतात आणि भरपूर एन्जॉय करतात. इथे छान स्टॉल लावलेले आहेत, स्टॉलला व्हिजिट देतात. प्रचंड प्रतिसाद मला मिळतो. अशी साथ मला प्रत्येक वर्षी माझ्या सख्यांची असते. याबद्दल मी त्यांना धन्यवाद बोलते आणि thank you so much. खूप खूप त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते. Thank you so much.
नमस्कार, मी सौ प्रिया पेठी. ग- गेल्या दोन हजार बारा पासून मी अ, सरिता काकूंना ओळखते आणि दोन हजार बारा पासून अ, हळदी कुंकाचा हा कार्यक्रम प्रतिवर्ष अ, काकू घेतात आणि ह्या कार्यक्रमाची आम्ही खूप आवर्जून वाट पाहत असतो की या कार्यक्रमामध्ये आम्हाला सगळ्या माझ्या मैत्रिणी भेटतात, खूप सारं शॉपिंग करायला मिळतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्याजणी जेव्हा एकत्र येतात तेव्हाचा जो आनंद असतो तो गगनात मावण्याचा असतो. कारण प्र- फक्त वर्षातून एकच दिवस असा असतो की ज्या वर्षी आम्ही सगळ्याजणी एकत्र येतो आणि यावर्षी आम्ही खास करून फक्त काकूंसाठी ही थीम केलेली आहे की जेणेकरून आमचं अ, आम्ही आमची जी अ, काय म्हणता येईल, आमची जी एकता आहे किंवा त्यांच्या मागे आमचा जो सपोर्ट आहे हा त्यांना दिसावा, सगळ्यांना दिसावा म्हणून आम्ही हे सगळं आज छानपैकी आवर्जून आले. तुम्हाला दिसत असेल की सगळ्यांनी एकसारखं सगळं गेटअप केलेलं आहे.
काकूंना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि प्रत्येक वर्ष किती वर्ष असतील तेवढे वर्ष ह्यांनी हा कार्यक्रम असाच घ्यावा अशी
त्यांना.
नमस्कार, मी सौ राजश्री राकेश पिलवलकर. मला सरिताताईंना व संगीता मॅडम यांना दोघींना मनापासून आभार मानायचे त्यांचे, आणि त्यांच्यासह माझ्या ह्या इथे आता जमलेल्या मैत्रिणी त्यांचे पण आभार मानायचे. मी इथे फार वर्षांपासून नाहीये, दोन वर्षांपासून आलेली नवीन सून आहे, पण त्यांनी मला इतका आपुलकीने आणि त्यांच्यात सामावून घेतलंय आणि कुठल्याही प्रकारे असं त्यांनी मला वेगळेपणा न जाणवता आज त्यांनी हा एवढा कार्यक्रम केला, त्याच्यात इतक्या आत्मीयतेने आणि केलंय. माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना की त्यांनी हे जे कार्य चालू ठेवलंय एक सुवासनीचं वाण देण्याचं, त्या निमित्ताने ते आम्हाला बोलवतात, एकत्र करतात. खूप छान कार्यक्रम आहे हा. स्टॉल सुद्धा किंवा सर्व आज हे गणेश चतुर्थी जे गणेशोत्सव आहे त्या निमित्ताने होतोय, पण त्यामुळे सर्व भाविक पण येतात आणि आमच्यासारख्यांना पण. आणि त्याच्यात मुख्य म्हणजे गोष्ट ह्याच्यात सवाशीण किंवा अ- अविधवा जे आपण म्हणतो विधवा, असाही भा- भेदभाव न होता, विधवा तसाही भेदभाव न करता त्या सर्वांना प्रत्येकीला वाण मिळतंय आणि कोणाच्याही भावना न दुखवण्याचं ह्याच्यात खूप उत्तम कार्य होतंय. त्याबद्दल मी त्यांचे खूप अ, सहर्ष म्हणजे आभार पण मानते आणि मला त्या गोष्टीचं फार कौतुक आहे. त्याबद्दल त्यांना आता त्यांच्या वाटचालीबद्दल मी खूप लहान आहे पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून शुभेच्छा तरी सांगते. ओके. हा.
आज गणेश जयंतीनिमित्त हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित सरिताताईंनी आयोजित केला आहे. सगळ्या जणी उत्तम प्रकारे हा कार्यक्रम फार छान एन्जॉय करतायत आणि आम्हाला फार फार म्हणजे हे का या कार्यक्रमाला म्हणजे छान वाटतं. सवाष्णीचं वाण एकमेकींना देऊन आम्ही अं, फार बरं वाटतं आम्हाला आणि अं, पुढच्या सरिताताईंना पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आणि हळदी कुंकू म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठं सौभाग्य काही नाहीये.
हळदी हो,
त्याच्यामुळे आणि हळदी कुंकू म्हणजे बायकांचा नटण्याचा आणि थटण्याचा खूप छान आवड असते.
नटण्यात खूप आवड असते.
छानपैकी नटून थटून येतात आणि सगळ्या बायकांना आवड असते वाण घेणं आणि सगळं, पण सगळ्या बायका खूप मज्जा करतात आणि ह्याच्यामध्येच खरी मज्जा आहे की छान नटून थटून यायचं आणि मस्तपैकी एन्जॉय करायचं.
नटून
मी पण खूप फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स घेतलाय हे.
सो येस,
<laughs> स्टॉल मध्ये फर्स्ट टाइम मी थांबली आहे आणि ते पण मॅडमनी मला फर्स्ट टाइम ऑपॉर्च्युनिटी दिली आहे, त्याच्यामुळे thank you, thank you very much.
स्टॉल
रोजच्या वाटचालीमधून आपले हे सगळे अलंकार बाहेर पडत नाही, पण आज या हळदी कुंकवाच्या निमित्ताने आमचे सगळे अलंकार बाहेर पडतायत.
बाहेर पडतायत.
हिरवी साडी, हिरवा चुडा, नथ, मंगळसूत्र सगळे बाहेर पडतायत. त्या निमित्ताने आम्ही सरिताताईंना पण खूप खूप शुभेच्छा देतो. <laughs> ओके.